अभिनेत्री शर्मिष्ठा राऊत तिच्या दमदार अभिनयाने नेहमीच प्रेक्षकांचं मन जिंकून घेते. आजवर तिने अनेक मालिका व चित्रपटांमध्ये काम केलं आहे. सध्या अभिनेत्री लोकप्रिय मालिकांची निर्माती म्हणून देखील जबाबदारी सांभाळताना दिसत आहे. यंदा एप्रिल महिन्यात शर्मिष्ठाच्या चिमुकल्या लेकीचा बारसा थाटामाटात पार पडला. लग्नानंतर चार वर्षांनी अभिनेत्री आई झाली आहे. तर आता शर्मिष्ठा आपल्या चिमुकल्या लेकीचा चेहरा चाहत्यांबरोबर कधी शेअर करणार याची सगळेजण आतुरतेने वाट पाहत होते. अखेर गणेशोत्सवात बाप्पाचं आणि गौरीचं आगमन झाल्यावर शर्मिष्ठाने लेकीची पहिली झलक माध्यमांना दाखवली आहे. राजश्री मराठीने शर्मिष्ठा राऊतच्या मुलीची पहिली झलक सोशल मीडियावर शेअर केली आहे. यामध्ये अभिनेत्री तिच्या चाहत्यांना ही आमची रुंजी अशी लेकीची ओळख करून देत असल्याचं पाहायला मिळत आहे. अभिनेत्रीकडे नुकताच नवसाच्या महालक्ष्मीचं आगमन झालं आहे. याच निमित्ताने शर्मिष्ठाच्या घरी पूजा केली जाते. लाडक्या लेकीचं औक्षण केलं आणि सोशल मीडियावर सर्वांना रुंजीची ओळख करून दिली. तर शर्मिष्ठा राऊतच्या मुलीला तुम्ही पाहिलं का हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.